हॅलो फ्रेंड्स, तर मी आलेले आहे आज शेतात. शेतात मी आले रील्स बनवण्यासाठी. माझ्या पोरीचे रील्स बनवतोय आम्ही मस्त बैलगाडीमध्ये बसून वगैरे. तर रील्स काढून झालेत आणि पाऊस पण येतोय. तर हे भुईमुगाचं शेत आहे, तर तुम्ही पाहू शकता इथून ते इथपर्यंत हे भुईमुगाचं शेत आहे. आणि आता किती वेळ लागणार आहे अजून भुईमुग यायला? हा दोन महिने, दोन महिने. तर हे माझ्या बहिणीने पेरलेलं आहे, तिला पण दाखवणार आहे मी. तिला कॅमेरा म्हटलं की ती पळून जात असते, ती लय घाबरती, तरी पण मी दाखवणार. हे बघा तिकडे तोंड करून थांबली. तिने पेरलेलं आहे सगळं भुईमुग, सगळं ते खुरपायचं वगैरे सगळं करती. इथून तिथून हे बघा सगळं जे आहे ते भुईमुग असं पेरलेलं आहे. आणि भुईमुग पण चांगला आलाय, त्याला चांगला वेळेवर योग्य वेळेवर पाऊस पण भेटलाय, कारण आता त्याला फुलं लागणारच आहेत. आणि पाहू शकता तुम्ही भुईमुगाच्या शेंगाचं शेत, त्या कोपऱ्यापासून ते ह्या कोपऱ्यापर्यंत, हे बघा इथपर्यंत सगळं शेत असं छान, फक्त भुईमुग आहे त्याच्यामध्ये. आणि तो आता काही दिवसांनीच येणार आहे, म्हणजे अगदी दोन महिन्यांनी येईल तो. हा उन्हाळी भुईमुग ना ग, उन्हाळ्यात पेरलेला उन्हाळी भुईमुग आहे. आणि येईल आता तो काढायला एक दोन महिन्यानंतर. उन्हाळ्यात पेरलेला भुईमुग पावसाळ्यात काढायला येणार, असं सगळं गणित असतं. आता हे शेतकऱ्यांचं गणित आपल्या नाही डोक्यात येणार, पण सांगितलं तेवढं सांगते तुम्हाला. पण असं छान आहे, थंडगार वातावरण आहे. पाऊस येतोय म्हणून थोडंसं बोर झालंय, बाकी सगळं वातावरण भारी आहे. आणि छान व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.